नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांमधील एक मालिका म्हणजेच अबोली मात्र आता अबोली या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे या मालिकेतून आता एका अभिनेत्रीने सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे या मालिकामध्ये काहीच दिवसांपूर्वी जान्हवी किल्लेकर आणि मयुरी वाघ या दोन अभिनेत्रींनी एंट्री केली होती मात्र या मालिकेतून मयुरी वाघ हिची एक्झिट झाली आहे अभिनेत्री मयुरी वाघने स्वतः याबद्दल माहिती दिली आहे अभिनेत्रीने सोशल मीडियावर या संबंधित पोस्ट शेअर केली आहे या पोस्टमध्ये तिने सर्व प्रेक्षकांचे तसेच मालिकेच्या टीमचे आभार मानले आहेत यामध्ये तिने लिहिले हा सुंदर प्रवास संपत असताना मी स्टार प्रवाह हो। मी स्टार प्रभा आणि मालिकेच्या टीमची आभारी आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवांगी म्हणून मला स्वीकारल्याबद्दल आणि प्रेमाचा वर्षाव केल्याबद्दल माझ्या प्रिय प्रेक्षकांचे आभार त्यामुळे आबोली मालिकेच्या कथानकातून आता शिवांगी भूमिकेचा प्रवास संपला आहे तिच्या एक्झिटवर कलाकार चाहत्यांनी दुःख व्यक्त केलं आहे मालिकेतील तिची सहकलाकार जान्हवी किल्लेकरने मयुरीच्या पोस्टवर तुझी आठवण येईल अशी कमेंट देखील केली आहे तर मित्रांनो अबोली सिरियल तुम्ही पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका धन्यवाद